हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. शुभ सकाळ, शुभ मंगळवार. आजची मंगळवारची आहे सेवा पूजा. सो तुम्ही छान दर्शन घ्या. नमस्कार जयश्री ताई. नमस्कार, शुभ सकाळ. श्री स्वामी समर्थ. चहा झाला का? हो हो ताई, झाला, चहा घेतला. देवाची पूजा खूप छान. हो ताई, धन्यवाद. आज मंगळवार आहे तर म्हटलं चला लाईव्ह वरती दर्शन देऊया आपण सगळ्यांना आईचं.
कशा आहात जयश्री ताई तुम्ही? स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं लाईव्हमध्ये. या पटपट. देवाची पूजा खूप छान. चहा झाला का? हो. चला, कोण कोण आलेत लाईव्ह वरती कमेंट करा. कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. दर्शन घ्या आईचं. तुमच्या दोन व्हिडिओला कमेंट केली आता. हो का जयश्री ताई? ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद. झाला का तुमचा सगळ्यांचा चहा नाश्ता वगैरे? लाईक केले ताई. हो, लाईक केले ताई साहेब. हो, धन्यवाद जयश्री ताई. आई सगळ्यांना आशीर्वाद दे, सगळ्यांचं यूट्यूब चॅनेल चांगलं चालू देत. सगळे मेहनत करत आहेत आपापल्या परीनं, सगळे कष्ट करत आहेत आई, त्यांच्या सगळ्यांच्या कष्टाला यश मिळवू देत माता. सगळे माझे यूट्यूबवरती जी फॅमिली आहे, जे यूट्यूबर आहेत, त्यांना सगळ्यांना यश मिळवू दे त्यांच्या कामामध्ये आई. सगळ्यांवर तुझा आशीर्वाद राहू देत माता माऊली.
सकाळी सकाळी एवढं लाईव्हवरती कोणी येत नाही, काय आपला टाईम नाही. म्हटलं आज मंगळवारचं झाली सेवा पूजा तर लाईव्ह घेऊया. नाही तर जयश्रीताई तुम्ही आलात, खूप छान वाटलं मला, धन्यवाद आपले. कोण कोण आले आहेत कमेंट करा. अजून कोण आले कमेंट करा. दहिवडीच्या लखाबाईला दृष्टी झाली माझ्या. ही आहे बघा माझी दहिवडीची लक्ष्मी आई, कशी दिसते. लखाबाई माऊली वेळोवेळी धावली, जशी त्या वासराची गाय. ही दुर्गा परमेश्वरी आई आहे, माता लक्ष्मी. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. चला आता सगळ्यांनी दर्शन घ्या. मी पण काही जास्त वेळ नाही थांबत आहे लाईव्हला, भरपूर कामं आहेत अजून आपल्याला. चला तुम्ही आलात, लाईक केले, नवीन असेल तर सबस्क्राईब करा चॅनेलवर. चला जयश्री ताई, येते मी आता लाईव्ह बंद करते.
मोबाईल मी काय स्टँडना नाही लावलं ना, हातात पकडले. चला, सगळ्यांना दर्शन दिलं मस्त छान. तुमचा आनंदात चांगला दिवस जावो. माता लक्ष्मी तुमच्यावर भरभरून कृपा आशीर्वाद देवो. सुख समृद्धी, धन संपदा, वैभव, चांगलं आरोग्य लाभो सगळ्यांना, हीच माता लक्ष्मी चरणी प्रार्थना करते. चला भेटूया तर नंतर पुढील लाईव्हमध्ये. का लाईव्हला येतात बरं का, लवकर येत नाहीत ना, त्याच्यामुळे मग जास्त वेळ थांबायला पण नको वाटतं. आणि सकाळी कामं असतात आपल्याला, तेवढाच वेळात वेळ काढून तर लाईव्ह घेऊयात. चला, ओके, बाय.